साथ देईल तुला भाग दोन. दिवस हळूहळू मावळतीला लागला होता. तिघांच्या हसण्या खिदळण्याचा आवाज त्या पार्श्वभूमीत हळूहळू मिसळून गेला. संग्रामने गाडी जे एम रोडकडे वळवली आणि थेट गंधर्वच्या पार्किंगला लावली. तिथल्या त्याच्या आवडत्या शांत एकांत कट्ट्यावर तो बसला. हे ठिकाण, तिथे घालवलेला मी टाईम ही त्याची आवडती गोष्ट होती. घरी औरंगाबादला फोन लावून त्याने आजचा पहिला नोकरीचा पहिला दिवस किती छान होता हे आईबाबांना आणि लाडक्या छोट्या बहिणीला आवर्जून सांगितलं. घरातला कमवता जबाबदार सदस्य झाल्याचं समाधान त्याच्या चेहऱ्यावर उमटलं होतं. फोन झाल्यावर थोडं सैलावत त्याने त्याच्या आवडत्या आणि काळजाच्या अगदी जवळ असलेल्या डायरीत काही नोंदी केल्या. लिहिताना त्याच्या चेहऱ्यावर एक हलकंसं स्माईल पसरलं. गालावरच्या खळ्या हळूच खुलल्या. पूर्ण दिवस पुन्हा एकदा डोळे मिटून त्याने आठवला आणि डायरीवर आजच्या पानाच्या शेवटी एक प्रश्नचिन्ह काढून त्याने डायरी सॅकमध्ये ठेवली. थोडा वेळ एकांतात घालवल्यावर त्याने गाडी कोथरूडच्या दिशेने पिटाळली. ऑफिसमध्ये रश्मीने पहिल्या दिवसापासूनच चांगलं इम्प्रेशन जमवलं होतं. हळूहळू तिचं प्रेझेंटेशन स्किल, एक्सप्लेन करायची युनिक पद्धत ह्या सगळ्या गोष्टी सिनियरच्या नजरेत आल्या होत्या आणि त्याबद्दल तिचं वेळोवेळी कौतुकही होत होतं. ती सगळ्यांमध्ये मिसळून मिसळून वागण्याचा प्रयत्न करत होती. संग्राम, जय आणि सायलीचा खूप छान ग्रुप झाला होता. संग्रामचं जबरदस्त कंटेंट रायटिंग, क्रिएटिव्ह अप्रोच तर चर्चेचा विषय झाला होता. नवीन आलेल्या ह्या सगळ्या फ्रेशर्समध्ये रश्मी आणि संग्रामच्या टॅलेंटची जणू चुरस चालू होती. सेशन्समध्ये दोघांचे खटके उडाले नाही असं क्वचितच व्हावं. दोघं समोर आले तरी एकमेकांना टफ लुक देऊन नाराजी व्यक्त करायची. अर्जुन रश्मीमध्ये घेत असलेला इंटरेस्ट जरी रश्मीला कळत असला तरी त्याच्यावर जीव ओवाळून टाकणाऱ्या त्याच्या बेस्ट फ्रेंड सलोनीला मात्र मनोमन तिचा राग येत होता. रश्मी येण्यापूर्वी अर्जुनचा सलोनीमध्ये इंटरेस्ट होता हे एवढा रश्मीच्या लक्षात आलं होतं. संग्रामच्या ग्रुपमध्ये रश्मी आणि अर्जुनचा चुकून विषय निघाला तरी संग्राम चिडून तो विषय बंद करायला लावायचा. सायली नकळतपणे संग्रामच्या कधी हळव्या कधी चिडक्या ऊन पावसाच्या ह्या स्वभावावर भाळली होती आणि जय मात्र तिला संग्रामच्या पाठीमागे चिडवायची एकही संधी सोडत नव्हता. ट्रेनिंग संपायला आता काहीच दिवस बाकी होते आणि एक शेवटची एक्झाम म्हणून एक ग्रुप टास्क कम कॉम्पिटिशन होणार होतं. ज्या टीमची ॲड मोस्ट इंटरेस्टिंग, क्रिएटिव्ह आणि समावेशक असणार त्या टीमला बेस्ट टीम आणि टीम लीडरला बेस्ट लीडर टायटल आणि प्राईज मिळणार होतं. अपेक्षेप्रमाणे रश्मी संग्राम त्यांच्या त्यांच्या टीमचे लीडर होते आणि सोबत अजून दोन टीम झाल्या होत्या. प्रेझेंटेशन आता दोनच दिवसांवर आलं होतं. लंच ब्रेकमध्ये संग्रामच्या ग्रुपची त्यांच्या रोजच्या टेबलावर दबक्या आवाजात चर्चा चालू होती. प्रोजेक्ट सिक्रेसी ही महत्त्वाची गोष्ट असल्याने कुठलीही थीम कुणाला कळायला नको होती. संग्रामने ॲडचे जिंगल लिहिले होते, त्यावर सायली आणि तो स्वतः परफॉर्म करणार होता.
तर जय व्हॉईस ओव्हर देणार होता. लंच ब्रेकनंतर जयकडे व्हॉईस ओव्हरची प्रॅक्टिस म्हणून दिलेले स्क्रिप्ट पेपर थोडा वेळ तो टेबलवरच विसरला आणि एका नव्या वादळाची सुरुवात झाली. अनुज, ऐक ना. लंच ब्रेक नंतरच्या सेशनला सौम्याने अनुजला बोलावलं. काय गं, काय झालं? अनु, सी this. मोबाईलमधला फोटो दाखवत ती म्हणाली. अरे, हा तर स्क्रिप्ट पेपर दिसतोय कुणाचा? तो फोटो झूम करत म्हणाला. येस, संग्रामचा आहे. बघ काय सॉलिड कन्सेप्ट आहे जिंकलं. परफॉर्मन्स विथ व्हॉईस ओव्हर. त्याचे सगळे पॉईंट्स कव्हर होत आहे. आपली कार्टूनची अनलिमिटेड थीम यापुढे काहीच नाही. आपण सेम न करता जरासा बदल करूया. एक शॉर्ट प्ले फॉर्म करू. तू आणि रश्मी परफॉर्म करा. मी व्हॉईस ओव्हर करते. What do you think? ती डोळे मिचकावत म्हणाली. ओ मॅडम, रश्मी ऐकणार नाही. तिला कळलं ना की ही संग्रामची थीम होती आणि आपण चोरली तर ती नंतर ढुंकूनही पाहणार नाही आपल्याकडे. फ्रेंडशिप तिथेच ब्रेक. तो आजूबाजूला बघत हलकेच म्हणाला. अरे कुणाला कळणार आहे? मी फोटो काढला तेव्हाच कुणाला कळणार नाही असा फोन पकडला होता. कुणी नव्हतं त्यावेळी. त्या पेपरला हातसुद्धा लावलेला नाहीये मी. चेहऱ्यावर मिश्किल हसू आणत ती म्हणाली. यार, तसं तर ठीक आहे प्लॅन आणि आपला नंबर अगोदर आहे तर बेनिफिट आपल्याला मिळेल. पण आता रश्मीला कसं पटवायचं? त्याने त्याची शंका बोलून दाखवली. हे बघ, असंही आज आपण ब्रेन स्टॉर्मिंग करणार आहोत ना, तेव्हा नकळत विषयात विषय काढायचा आणि हळूहळू कन्सेप्ट मांडायची. काय पटतंय का? Okay good. Price तर आपणच घ्यायचं. टाळी देत अनुज म्हणाला. ब्रेन स्टॉर्मिंग सेशनला सौम्या आणि अनुजने रश्मीला व्यवस्थितपणे घोळात घेत कन्सेप्ट सांगितली आणि त्यांनी त्यांचा शॉर्ट प्ले तयार केला आणि त्यांच्या रिगरस प्रॅक्टिसला सुरुवात झाली. त्यांच्याकडे वेळ कमी होता. प्रेझेंटेशनचा दिवस उजाडला. सगळ्या टीम तयार होत्या. संपूर्ण शोकेस मीडियाच्या टीमसमोर एक एक ॲट प्रेझेंटेशन होणार होते. रश्मी प्रेझेंटेशनसाठी जे कॅरेक्टर प्ले करणार होती त्यासाठी तिने सुंदर रेड साडी आणि सिमरी ब्लॅक स्लीवलेस ब्लाऊज घातलं होतं आणि रेट्रो लूक केला होता, ज्यात ती कमाल दिसत होती. बघणाऱ्यांची नजर क्षणभर हटतच नव्हती. साडी घातल्यामुळे ती आज जरा लवकर आली होती. साडी सांभाळत हळूवार पावलं टाकत ती लिफ्टजवळ आली आणि आत शिरली. लिफ्टचा दरवाजा बंद होत होता तसं धडपडत बॅग सांभाळत संग्रामने लिफ्ट थांबवली. अजूनही त्यांचं लक्ष मोबाईलमध्येच होतं. आत जाताच बटन प्रेस करायला म्हणून त्याने वर पाहिलं आणि अनपेक्षितपणे त्याचं लक्ष रश्मीकडे गेलं. काही क्षण तो मंत्रमुग्ध झाल्यासारखा तिच्याकडे बघतच राहिला. काजळ घातलेले डोळे, केस कर्ल केलेली, गालावर हलकेच हेलकावे घेणार घेणारी बट, हळूवार बिलक होणारे लिपस्टिक लावलेले ओठ यात हरवत तो क्षणभर सगळं विसरून गेला. रश्मीही नकळत त्याच्या नजरेत बांधली गेली होती. त्याच्या चेहऱ्यावर पसरलेल्या हलक्या स्माईलमुळे गालावर पडलेल्या खड्यांवरून तिचीही नजर हटली नाही.
हे असं डोळ्यात हरवायचं नाहीये हे मन बजावत असतानाही हृदय जणू न ऐकायच्या जिद्दीवर होतं. एक झटका देत लिफ्ट तिसऱ्या मजल्यावर आल्यावर दोघेही खाडकन भानावर आले आणि क्षणभर ओशाळले आणि अनोळखी असल्यासारखे निघून गेले. संपूर्ण शोकेस मीडियामध्ये आज रश्मीच्या लुकची चर्चा होती. बरेच इंटरेस्टिंग सेशन्स झाल्यावर लंच ब्रेकनंतर प्रेझेंटेशनची वेळ आली. पहिलाच ग्रुप रश्मीचा होता. त्याचं प्रेझेंटेशन सुरू झालं आणि संग्रामच्या टीमचा चेहराच पडला. याची आणि आपली जवळपास एकच थीम आहे हे पाहून टीम संग्राम वैतागली. सगळी प्रेझेंटेशन झाल्यावर जसे जसे रश्मीच्या टीमला बेस्ट टीम घोषित केलं आणि का ती टीम जिंकली यावर भलं मोठं लेक्चर देण्यात आलं. जय आणि सायलीच्या संतापाचा इकडे कडेलोट झाला होता. कॉम्पिटिशन संपली होती. ऑफिस टायमिंगही झाला होता. हळूहळू फ्लोअर रिकामा होत होता. सायली संतापात रडवलेल्या चेहऱ्याने कॉन्फरन्स रूमकडे निघाली. तिचा रडवलेला चेहरा पाहून संग्राम नि जयही तिच्या मागे निघाले. रश्मी, सौम्या आणि अनुज सगळ्यांच्या कौतुकाने अगदी आनंदित झाले होते. सौम्या आणि अनुज निघून गेल्यावर कॉन्फरन्स हॉलकडे मेकअप बॅग घ्यायला निघालेल्या रश्मीला अर्जुनने थांबवले. Congratulations Rashmi, you and your team performs very well, तो तिच्या चेहऱ्यावर नजर खिळवत म्हटला. Thanks sir. How was the concept, is it executed well? आज पहिल्यांदा त्याची नजर टाळत जरा इकडे तिकडे बघत ती उगाच म्हटली. Yes, of course, it was great, but the best part was your performance. You are looking beautiful Rashmi, तो थोडं तिच्या जवळ जात हळूच म्हणाला. Oh thanks sir, we are learning a lot from you, थोडंसं गोंधळून जात मागे सरकत ती म्हणाली. तिचा हा सावध पत्रिका पाहून मागे सरकत तो म्हणाला, Okay, see you tomorrow, bye. Arjun निघून गेल्यावर आपण त्याच्याशी असे का वागलो याचं कारण तिला समजत नव्हतं. त्याच गोंधळात ती हॉलमध्ये निघाली. सायलीचं रडणं थांबवायचं नाव घेत नव्हतं. जय आणि संग्राम समजावून थकले होते. उशीर झाल्याने जय निघून गेला, पण संग्रामला सायलीला त्या अवस्थेत सोडावत नव्हतं म्हणून तो थांबला. सायली, बस की आता. It was just a competition. किती मनाला लावून घेतय. संग्राम, त्यांनी नक्कीच आपली कन्सेप्ट चोरली असावी. अगदी परवापर्यंत ते काहीतरी अनिमेशन करत होते आणि आज एकदम परफॉर्मन्स. मला नाही पटत. ती रश्मी जिंकायला काहीही करू शकते. तिने अनपेक्षितपणे शेजारी बसलेल्या संग्रामच्या खांद्यावर डोकं टेकवत डोळे पुसले. संग्राम भामावला आणि तेवढ्यात रूमचा दरवाजा लोटून रश्मी आत आली. संग्रामच्या खांद्यावर डोकं टेकवून सायली बसलेली आहे हे बघताच ती जरा अवघडली आणि तिच्याही नकळत एका प्रश्नार्थक नजरेने तिने संग्रामकडे बघितलं. तिला पाहताच तोही अवघडला, पण मग सायलीचं पर्स सावरत उठून तिच्याकडे निघाले. उगाचच हँडबॅगची चेन लावत असलेल्या रश्मीजवळ जात ती म्हणाली, रश्मी, कॉंग्रॅच्युलेशन्स. खूप मेहनत पडली असेल ना कॉन्सेप्ट ढापायची?
मग एक दोन दिवसांत प्रिपेअर करायचं. एक्सलेंट. सायलीकडे अविश्वासाने बघत ती म्हणाली. सायली काय बोलतेय कळतंय का तुला? ही आमची ओरिजिनल कन्सेप्ट होती. योगायोगाने आपल्या काही गोष्टी झाल्या मॅच. आणि it's but obviously आजच्या मार्केटिंग जगात ॲड अशाच बनतात. काही नवीन नाहीये. चिल यार, रिलॅक्स. आणि तिच्याकडे न बघताच ती निघाली. दरवाजाकडे निघालेल्या पाठमोऱ्या रश्मीकडे बघत ती म्हणाली, आम्ही नाही ना चिल करू शकत. आम्ही नाही ना सिनियर्समध्ये कुणाला पटवलेलं असं दरवेळी जिंकायला. तिचं हे बोलणं ऐकून संतापाने मागे पडून जवळपास ओरडतच ती म्हणाली, Sayali, mind your language, okay? तिच्या डोळ्यात टचकन पाणी आलं. मग तिचं बोलणं पूर्ण न ऐकून घेता सायली तशीच फणकरात तिच्या समोरून निघून गेली. संग्राम हतबल होऊन दोघींची भांडण बघत होता. सायली निघून जाताच तो दरवाजापर्यंत तिला आवाज देत तिच्या मागे गेला, पण ती जराही न थांबता निघून गेली. तोही बाहेर जाणार तसा थोडा थांबला. त्याने मागे बघितलं. रश्मी रडत होती. सायलीचं बोलणं तिच्या जिवारी लागलं होतं. तो न राहून मागे फिरला आणि तिच्याजवळ गेला. हे लिस्टन, सॉरी. तो तिच्याकडे बघायचं टाळत म्हणाला. सकाळच्या प्रसंगातला अवघडलेपणा अजूनही डोकावत होता. हलकेच डोळे टिपत, नाक ओढत, डोळे मोठे करत रागातच तिने त्याच्याकडे पाहिलं आणि म्हणाली, तू ऐकलंस काय म्हणाली तुझी मैत्रीण ते? मी कुणाला तरी पटवून जिंकले, कॉपी केली मी तुमची. दीर्घ श्वास घेत ह्यावेळी सरळ डोळ्यात बघत तो आपसूकपणे तिच्या अजून थोडं जवळ गेला. त्याच्या फक्त श्वासानेही तिच्या गालावरची बट थोडी हलली. तो हरवल्यासारखा म्हणाला, मला माहीत नाही ती काय म्हणाली आणि का म्हणाली. मी फक्त आता एवढंच म्हणेन. बोलता बोलता तो थांबला. क्षणभर थोडी शांतता पसरली. त्याच्या पुढच्या वाक्याची ती स्वतःवर चिडत अविश्वासाने वाट बघत होती. तिच्या गालावर ओघळत असलेला एक थेंब एका बोटाने हलकेच बाजूला करत तो म्हणाला, प्लीज don't care. झटकन बाजूला होत सावरासावर करत अडखळत तो म्हणाला, I mean रडू नको. घरी जायचे ना? तुझा तो मेकअप वगैरे खराब होईल. मी सायलीला सांगतो की तुम्ही दोघी बोलून सॉल्ट करा तुमचं भांडण, ओके? मगापेक्षाही जास्त रागात साडीची पर्वा न करता ती ताडताड निघून गेली. आज तनू आणि प्रियाने कामानिमित्त रात्री उशिरा येण्याची परवानगी घेतली. रश्मी एकटीच होती रूमवर. फ्रेश होऊन ती बाल्कनीत कॉफी घेऊन बसली. सायलीच्या वाक्याने तिचं मन दुखावलं गेलं होतं. डोळे पाणावले होते. तनू आणि प्रिया कामात असल्याने त्यांना फोन करायचा प्रश्नच नव्हता. मनातलं सांगावं इतकं जवळ आतापर्यंत बाकी इतर मैत्रिणी असं कोणीच नव्हतं. रूममधील शांतता अंगावर येत होती. खालून फक्त काही लहान मुलांच्या खेळण्याचा आवाज शांततेवर ओरखडा पाडत होता. एरवी दंगामस्ती करत ही कातर वेळ कशी निघून जाते ते कळतही नसे. पण आज जणू संध्याकाळ अंगावर येत होती. खोल खोल काहीतरी दुखावलं आहे आणि नेमकं सल काय आहे हे न कळण्याने अजूनच तिचे डोळे भरून येत होते. आम्ही नाही ना सिनियरला पटवलं, हे सायलीचं वाक्य तिला जास्त छळतच होतं.
हलकट, काय मूर्ख मुलगी आहे सायली. डब प्लास्टिक फेम डॉल. स्वतःचं काही डोकं चालत नाही तरी समोरच्याला असं काही म्हणायची हिंमत ठेवते. मूर्ख. त्या तिच्या दोन बॉडीगार्डच्या जोरावर उडत असते. एक तर तो साजना ब्लडी साक्षात जय पाटील. साक्षात म्हणे, साक्षात तर उल्लू जोकर आहे. आणि दुसरा तो. रागात गरम कॉफीचा अंदाज न आल्याने तिचं पहिल्याच घोटाला तोंड जरासं पोळलं. तिने पटकन कप बाजूला ठेवला. सी, त्याचं नावच काढायचं अवकाश आणि काहीतरी बिनसतंच. खडूस, पक्का खडूस. का आहे तो असा? त्याचं वागणं काही कळतच नाही. काहीतरी ठरवून मला त्रास द्यायचा असतो त्याला. नेहमी त्याच्या नजरेत माझ्यासाठी राग असतो. पण मग मी कधी कधी अचानक अगदी समोर येतो तेव्हा त्याचे डोळे कुठल्या भाषेत बोलतात की तेव्हा ते खरं बोलतात? लिफ्टमध्ये त्या काही क्षणात काय घडलं होतं? मला नव्हतं असं त्याच्या त्या नजरेत आणि त्या त्याच्या शुगरी डिंपलमध्ये अडकायचं. मग का नाही अडवलं मी स्वतःला? आणि तो तरी कुठे हटवत होता त्याची नजर? काय शोधत होता माझ्या डोळ्यात रागाशिवाय? असं काय वेगळं बोलत होते माझे डोळे अशावेळी? तो कुणी भलताच वाटतो. कदाचित हवाहवासा स्टुपिड रायटर. स्वतःचं एक दुर्बोध कवितेसारखं आहे. पण मग नंतर बसला होताच ना त्याच्या त्या सायलीला रडायला खांदा देत. मंद स्टुपिड खडूस, ऑल बॉईज आर सेम. ह्या विचारासरशी मात्र तिची तंद्री भंगली. हृदयाची वाढलेली धडधड जाणवायला लागली तशी ती सावरून बसली. एक दीर्घ श्वास घेत स्वतःला शांत केलं. रश्मी, कम डाऊन. काहीही विचार करू नकोस. तो तुला जस्ट कलीग समजतो, रॅदर स्ट्रॉंग कॉम्पिटेटर. ती बेअक्कल मुलगी मला इतकं वाईट बोलली तरी हा फक्त म्हणतो मी सायलीला सांगतो. सायली माय फूट. डोळ्यातून गालावर ओघळलेल्या अश्रूला तिने टिचकीसरशी उडवलं. अरे तुमचं प्रेम घरी ठेवा ना. म्हणे सायलीला सोबत बोलून सॉर्ट आउट कर. Bloody hell. आणि काय सांगू तिला, हे बघ सायली, मी काही अर्जुनला पटवलं वगैरे नाहीये बरं. आणि हा दुसरा मूर्ख अर्जुन उगाच भाव देतो, क्लोज यायचा प्रयत्न करतो. शी, नाही कम्फर्टेबल वाटत मला त्याच्यासोबत. सुरुवातीला हँडसम आहे, सिनियर आहे, आपल्या कामावर इम्प्रेस्ड आहे म्हणून जाम भारी वाटायचं, पण नाही यार. त्याची नजर नाही आवडत मला. त्याच्या अशा वागण्याने त्याची ती सलोनीसुद्धा काऊन असते माझ्यावर. आणि ह्या सायलीसारख्या डंपोजलला तर आयता गॉसिप टॉपिक मिळतो. काय प्रॉब्लेम आहे यार आयुष्यात? काय होतंय? किती गुंता, काम कमी, इतर लफडेच जास्त. सगळं प्रकरण खूप गुंतागुंतीचंच होतंय. हा विचार करून तिच्या डोळ्यातून आता टपटप आसवे गळायला लागली होती. मागे रेलून तिने गच्च डोळे मिटले. काही वेळाने हलकेच जणू गालावर एक बोट फिरला आणि ओघळत आलेल्या आसवाला बाजूला करत एक अस्पष्ट आवाज आला, प्लीज don't cry. संग्राम. तिने झटकन डोळे उघडून बघितलं.
तर बाहेर अंधारातून आलं होतं. मगाशी शांतता जाऊन दूरवरून येणारे गाड्यांचे आवाज वाढले होते. कुंडीत उमललेल्या गुलबक्षीच्या फुलांचा मंद गोडसर गंध हळूहळू पसरत होता. मनात नुकत्याच येऊन गेलेल्या विचारांचं तिला हसू आलं. नकळत समोरच्या गुलबक्षीच्या फुलांचा गुलाबी रंग हलका हलका तिच्याही गालावर चढला होता. दिसायला अलगद रात्रीशी जोडत संध्याकाळ विरघळून गेली आणि त्याच्यावरचा तिचा रागही. आजचा दिवस अगदीच खराब गेला म्हणून संग्राम जरा नाराजच होता. आज गाडी त्याने गंधर्वकडे न वळवता थोडं पुढं जाऊन संभाजी उद्यानाच्या पार्किंगला लावली. एक छान मोकळी जागा पाहून तो झाडाच्या बुंध्याला टेकून बसला. डायरी बाहेर काढून त्याने उगाचच पाने चाळली आणि पुन्हा बंद केली. आज त्याला काही सुचत नव्हतं. डोळे मिटून तो मागे टेकला. मग मनावरच विचारांची लेखणी झरझरत उतरवू लागली. डायरीत काय लिहू? कसा होता आजचा दिवस? जय आणि सायली खूप दुखावले गेलेत खरे, पण ही कॉम्पिटिशन आहे, हार जीत चालूच राहणार. इतकं मनाला लावायची खरं तर काहीच गरज नव्हती. कॉन्सेप्ट जरी थोडीफार सारखी असली तरी रश्मीच्या प्रेझेंटेशनला तोड नव्हतीच, हे मात्र हंड्रेड पर्सेंट खरं. रश्मी, कुणी हक्क दिला आपल्याला तिला रश्मी म्हणायचा? तिचे इतर फ्रेंड्स म्हणतातच ना मग? आमची तर साधी मैत्रीणही नाही. अगदी पहिल्या दिवसापासून तिला प्रत्येक गोष्टीत विरोध होतोय माझ्याकडून, पण का? खरं तर माझ्याकडेही उत्तर नाहीये. आज ती सुद्धा दुखावली गेली. सायलीने तिला इतकं टोकाचं बोलायला नको होतं. अर्जुनचा हात ह्यात काय विषय? पण खरंच तिला अर्जुन आवडत असेल का? संग्राम, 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 कम ऑन यार, चिल. मला काय फरक पडतोय याने? रिअली माहीत नाही, पण माझ्यातल्या लेखकाला कायम तिचे डोळे वाचायचे असतात. डोळ्यांच्या गहिऱ्या गडद कॉफी रंगाने मनावर अशी काय प्राचीन अगम्य लिपी कोरते की ते वाचताना काही अर्थच लागत नाही. आज लिफ्टमध्येही तेच झालं. अचानक तिला समोर बघितलं आणि सगळे विचार गोठले. तिचा चेहरा शेक्सपियरियन सोनेट, कितीही वाचा दरवेळी नवा अर्थ. वारा प्यायलेले केस आणि गुलकंदी ओठ. अर्जुनचं काय, कुणीही प्रेमात पडेल. मग म्हणून मलाही असंच काहीसं वाटतंय का तिच्याबद्दल? माहीत नाही. आणि तसं होऊ नये म्हणून हा तिच्याशी नेहमी खुन्नस घ्यायचा सोयीस्कर मार्ग तर नाही ना निवडलाय? माहीत नाही. आणि तिचं काय? लिफ्टमध्ये ती सुद्धा जरा वेळ ब्लँक झाली होती ना? हो ना, माहीत नाही. Was it love at first sight in a different way which I am trying to deny? माहीत नाही. खाडकन डोळे उघडत त्याने आजूबाजूला बघितले. दूरवर मुलं खेळण्यात मग्न होती. त्याने हातातली डायरी आत ठेवली. हा भावनांचा गुंता सोडवायला म्हणून आलेला तो अधिकच गुरफटला गेला आणि त्या अवस्थेतच तो निघाला. रश्मी, पुन्हा विचार कर. आज सुट्टी टाक. ताप होता रात्री तुला आणि विकनेस बघ किती आलाय. तरीही तुला ऑफिसला यायचंच होतं का? रश्मीला कॅबमधून खाली उतर उतरायला मदत करत तन्नू म्हणाली.
तन्नू, नको काळजी करू. बघ तू म्हटलीस म्हणून आज गाडी नाही आणली. आले न इथपर्यंत तुझ्यासोबत. चिल यार, I will be fine. आज ऑफिशियली पहिला दिवस आहे. चिक्कार फॉर्मॅलिटीज पूर्ण करायच्या आहेत. बळजबरी हसायचा प्रयत्न करत रश्मी म्हणाली. तिचा निस्तेज चेहरा पाहून तन्नू गाडीतूनच म्हणाली, रश्मी, जास्त त्रास झाला तर रूमवर निघून ये, ओके? ओके बॉस, चल बाय. ऑफिसमध्ये आज नेहमीपेक्षा जास्त गडबड होती. ट्रेनिंग संपल्यावर सर्व फ्रेशर्सना नवीन जागा, वर्क डेस्क अलॉटमेंट यात बराच वेळ गेला. आज अर्जुन सुट्टीवर असल्याने रश्मीला जरा रिलॅक्स वाटत होतं. पण त्यात तिला सायलीशेजारी जागा मिळाल्याने ती वैतागली होती. त्यांना क्लायंट सर्व्हिस रोल मिळाला होता तर संग्रामला क्रिएटिव्ह टीममध्ये अपॉइंट केलं होतं. आणि जय अर्जुनच्या रिसर्च टीममध्ये होता. बाकीचेही त्यांच्या परफॉर्मन्स आणि सिलेक्शननुसार फायनान्स, पीआर टीममध्ये निवडले गेले होते. सर्वांची सीटिंग अरेंजमेंट त्या त्या सेक्शनमध्ये असल्याने ट्रेनिंगमध्ये झालेले ग्रुप विभागले गेले होते. नवीन I card आणि सर्व्हिस लेटर घेताना सगळे एकत्र जमले होते आणि कमालीचे खुश दिसत होते. संग्रामच्या खांद्यावर हात टाकत जय म्हणाला, संग्रामभाऊ, डिपार्टमेंट फक्त बदललंय, बाकी कॅन्टीनमध्ये नैवेद्य ग्रहण करायला एकत्र यायचं बरं. ही साक्षात जयची आज्ञा आहे. त्याला नमस्कार करत संग्राम म्हणाला, जी महाराज, अमृततुल्य प्रशासनाच्या वेळी ही भेटत जाऊ की त्यात काय? दोघांच्या बडबडीकडे लक्ष न देता दूरवर सौम्यासोबत बोलत उभ्या असलेल्या रश्मीकडे बघत सायली वैतागत म्हणाली, तुम्हाला बरंय, तुमचे सेक्शन जवळजवळ आहे, पण यार मला त्या मूर्ख मुलीशेजारी का बसवलं? संग्रामने दुरूनच रश्मीकडे पाहिलं आणि कालच्या त्याच्या विचारांची आठवण होताच एक गोड हुरहुर उगाच दाटून आली आणि त्याला हसू आलं. त्याच्याकडे रागाने बघत सायली म्हणाली, तुला तर हसू येणारच, तू तर सुटलास ना त्या ओव्हरस्मार्टपासून, मी मात्र अडकले यार. तिच्या डोक्यावर एक टपली मारत संग्राम म्हणाला, सायली, खरं तर मी तुला कालच मेसेज करणार होतो की तू रश्मीला सॉरी बोल. कसली वाईट बोललीस तू तिला काल. We lost, that's it. तू तिला हर्ट होईल असं बोललीस. इतकं होऊनही संग्राम तिची बाजू घेतोय हे बघून मात्र सायली अजूनच संतापली. संग्राम, तुला कळतंय का तू कोणाची बाजू घेतोय? हीच ती मुलगी आहे जी तुला नेहमी क्रॉस करते. ट्रेनिंगमध्ये प्रत्येक टास्कला तुला अपोज करायची ही. तिला मिळालेलं कॉम्पिटिशनचं प्राईज पण आपलं होतं. दोघांचा वादविवाद ऐकून मध्येच जय म्हणाला, ए यार, तुम्ही काय सारखं सारखं त्या अप्सरेच्या बाबतीत बोलत असता? बंद करा विषय, नाहीतर मी गुप्त होईल. त्याच्या विनोदावर हसत संग्राम म्हणाला, मला नाही, सायलीला सांग.
तीच त्या अप्सरेशी भांडते. रागाने जयला चिमटा काढून सायली म्हणाली. अप्सरा? माय फूट. आणि संग्राम, सॉरी तर मी तिला कधीच म्हणणार नाही. I hate her. थोडा वेळ उरलेला औपचारिकता पूर्ण करून सगळे आपापल्या जागेवर निघून गेले. प्रत्येक डिपार्टमेंटच्या लीडरने मीटिंग घेऊन कामाचं स्वरूप समजावून सांगितल्यानंतर प्रत्यक्ष कामाला सुरुवात झाली. तापाने बेजार झालेली रश्मी अधिकच नाराज झाली जेव्हा तिला कळलं की तिला सलोनीला सपोर्ट करायचा आहे. अर्जुनच्या तोंडी नेहमी रश्मीचं नाव असतं म्हणून सलोनी तिच्यावर असंही चिडून असायची. आता तर ती सलोनीची रिपोर्टरी होणारी होती म्हणून रश्मीला जरा टेन्शन आलं होतं. लंच ब्रेकनंतर लगेचच सलोनीचा मेल तिच्या पूर्ण टीमला मिळाला. सिस्टममध्ये त्यांचा ट्रेनिंग रिपोर्ट, जॉईनिंग रिपोर्ट आजच अपलोड करायचा होता. ट्रेनिंगमधल्या तब्बल पन्नास प्रश्नांची उत्तरं त्यात विचारपूर्वक लिहायची होती. काम वेळेत करून घरी जायची घाई सर्वांना झाली होती. ऑफिस सुटायची वेळ झाली तसे जवळपास सगळ्यांचे रिपोर्ट्स अपलोड झाले होते. तापामुळे रश्मीला मात्र आता बसणं देखील अवघड होत होतं. डोळ्यासमोर अंधारी येत होते. तिची अजूनही काही उत्तर बाकी होती. सलोनीला रिपोर्ट करून आल्यावर सायली तिचा डेस्क आवरून जाण्याची तयारीत होती. डेस्कवरची पाण्याची बॉटल रिकामी पाहून रश्मी नाईलाजाने उठत पाणी प्यायला गेली. सायली रश्मीच्या डेस्क समोरूनच जात असताना तिची नजर तिच्या सिस्टमच्या मॅ मॉनिटरवर गेली. ती पंचेचाळीसव्या प्रश्नाचं उत्तर लिहित होती. एका पेजवर दहा प्रश्न होते. तिने पटकन मॉनिटरवर clear my response button click केलं आणि बेमालूमपणे निघून गेली. रश्मी जागेवर आल्यावर तिला बरेचसे सगळे उत्तर ब्लॉक दिसल्याने तिला दरदरून घाम फुटला. आपल्याकडून चुकून उत्तर क्लिअर झाली असं समजून ती ती रडवलेली झाली. एवना सगळी निघून गेली होती. दूरवर सेक्शनच्या सगळ्यात पुढच्या एका टोकाला फक्त फायनान्सची दोन तीन मुलं मुली काम करत बसली होती. तिने मागचे रिस्पॉन्स पेजेस चेक केले. ती उत्तर सेव्ह झाली होती. पण हे सगळ्यात मोठे आणि चिटकट उत्तर डिलीट झाले होते. ती धावत सलोनीच्या कॅबिनकडे गेली. सलोनी निघायच्या बेतात होती. रश्मीने घडलेला प्रकार सांगितला तशी ती अजून चिडली. Please don't tell me such a foolish reasons. You are the so called best trainee, aren't you? And complete I want it today only. जास्त काही वेळ लागणार नाहीये दहा प्रश्नांना, असं म्हणून ती निघूनही गेली. रश्मीने कसंबसं स्वतःला सावरलं आणि ती जागेवर आली. तिला टाईप करायलाही तिला जड जात होतं. इतका मोठा शांत रिकामा हॉल पाहून तिला भीतीने धडपडत होतं. इकडे रश्मीला चांगला धडा शिकवला म्हणून सायली खूप खुश होती. पार्किंगमध्ये बोलत असलेल्या जय आणि संग्रामला पाहून ती जवळपास धावतच त्यांच्याकडे गेली. Guys, oh my God, I am very happy. जागेवरच आनंदाने उडी मारत ती म्हणाली. काय झालं एवढं खुश व्हायला? जॅकेटची चेन लावत संग्राम म्हणाला. संग्राम त्या मूर्ख स्टुपिड ओव्हरस्मार्ट मुलीच्या रिपोर्टमधली शेवटच्या पेजवरची उत्तर क्लिअर करून आले.
मी गुपचूप बसेल आता बोंबलत एकटी. बदला फिनिश. जयला टाळीसाठी हात देत ती म्हणाली. तिला टाळी देत जय म्हणाला, ए बाई, ती माता सीसीटीव्ही बघेल कुणी केलं हे शोधायला. You know what जय, माझ्या हे सकाळीच लक्षात आलं होतं की आमचा भाग सीसीटीव्हीच्या शॅडो सेक्शनमध्ये आहे, म्हणून मी इतकी खुश आहे. आणि असंही आज काहीतरी बिनसलंय तिचं, लो वाटतंय जरा. By the way, who cares, बेफिकिरीपणे खांदे उडवत ती म्हटली. त्या दोघांकडे अविश्वासाने बघत संग्राम म्हणाला, Sayali, this is not done यार. हा असा बदला घ्यायचा असतो. Come on, you are a girl too. ती एकटी असेल आता. केवढा मोठा सेक्शन आहे तो. It is not safe, कळतंय का तुला? रागाने गाडी स्टार्ट करत सायली म्हणाली, संग्राम, इतकी काळजी करायची गरज नाहीये. सलोनी आहे ऑफिसमध्ये, तेवढं कळतं मला. आणि तू आज जरा जास्तच तिची बाजी बाजू घेतोय असं नाही वाटत का तुला? ए यार, चला आता तिच्यावरून भांडू नका. गेली उडत ती. चलो बाय, मी निघतो. दोघांना बाय करत जय निघूनही गेला. चल निघतोय ना? गाडी थांबवून ती म्हणाली. हो चल म्हणून त्याने गाडी बाहेर काढली. तेवढ्यात फोन आला म्हणून त्याने गाडी थांबवली आणि बाजूला घेतली. थोडा वेळ फोनवर बोलल्यावर तो निघाला. गेटपर्यंत आला तसं त्याला सलोनी जाताना दिसली. जाईल का संग्राम रश्मीजवळ? काय होईल पुढे पाहूया पुढील भागात. हा भाग तुम्हाला कसा वाटला आहे कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक शेअर करा. आपल्या ह्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉन बटन ऑल करा, जेणेकरून जेव्हा जेव्हा मी व्हिडिओ पोस्ट करेन तर नोटिफिकेशनद्वारे तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचेल. चला मग बाय, भेटूया पुढील भागात. धन्यवाद.